नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी रोहिणी पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही सदिच्छा. मैत्रिणींनो, आपण सर्व ज्या आया आहेत, प्रत्येक आईची सकाळची जी सुरुवात होते ती कशापासून होते? तर चूलपासून. ही चूल आपल्याला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, रात्री झोपेस्तोवर आपल्यासोबत असते. आपल्या संसाराचा हा एक अविभाज्य घटक आहे. ही जरा आधुनिक चूल आहे. पूर्वीच्या काळी लाकूड वगैरे जाळून, ते तुम्हाला माहीतच आहे बऱ्याच जणींना की ती चूल असायची, पण आता ही आधुनिक चूल आहे. पण ही चूल इंधन असल्याशिवाय चालत नाही, बरोबर? हिला इंधन लागतं, म्हणजे दरवर्षी म्हणजे एका महिन्याला एक सिलेंडर तर आपण नक्कीच खर्च करत असतो. आणि एक सिलेंडरसाठी म्हणजेच आपण पूर्ण वर्षभर तर खूप हजारो रुपये फक्त या चुलीच्या इंधनासाठी वापरतो. त्यानंतर जर आपल्याकडे ही चूल असेल तरी हिला देखील आपण इलेक्ट्रिक इंधनाची तिला देखील गरज असते. म्हणजेच इलेक्ट्रिक जरी असली तर मग तिला आपल्याला लाईट बिलमध्ये तो पैसा मोजावा लागतो. लाईट बिलच्या रूपाने आपण तिचं इंधन हे भरत असतो. म्हणजे एन ना तेन प्रकारे आपल्याला खर्च हा लागतच असतो. तर मैत्रिणींनो, जर असं झालं की हे इंधन किंवा ही जी चूल आहे ती आपल्याला मोफत मिळाली तर किती छान होईल नाही? म्हणजे रोजचा जो आपला खर्च आहे ज्याच्यातून आपल्याला हजारो रुपये वाचतील, तर अशी इंधन फ्री किंवा मग अगदी मोफत, ज्याला काहीही पैसा लागणार नाही, पण ती आपल्याला स्वयंपाक नक्की बनवून देईल, अशी चूल जर आपल्याला मिळाली तर किती छान होईल ना? तर सर्व लाडक्या बहिणींसाठी मोदी सरकारने, पंतप्रधान मोदीजींनी अशीच एक छान अशी योजना चालू केलेली आहे, ज्याद्वारे सर्व लाडक्या बहिणींना चूल ही मोफत मिळणार आहे आणि तीही अगदी फ्री कॉस्ट, तिला कसलंही इंधन लागणार नाही, अशी चूल मोफत मिळणार आहे. मी अर्ज केलेला आहे, तुम्ही करायचा आहे का? तर ही चूल कोणती आहे, कशी आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. हा फॉर्म कसा भरायचा, ही काय काय माहिती आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि जर माझे व्हिडिओ कोणी दादा बघत असतील तर त्यांनी देखील हा व्हिडिओ महिलांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही हा जो फॉर्म आहे घरबसल्या भरू शकतात या योजनेचा आणि अतिशय सोपा आहे. आपण तो फॉर्म मी मोबाईलवरूनच भरून दाखवलेला आहे. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, थोडा मोठा होईल व्हिडिओ, परंतु व्हिडिओमध्ये मी फॉर्म कसा भरायचा हे देखील सांगितलं आहे आणि पूर्ण माहिती दिली आहे की ही चूल कशी मिळणार आहे, काय मिळणार आहे वगैरे. आणि जर तुमच्या काही क्रिया प्रतिक्रिया असतील तर त्या मला कमेंटमध्ये कळवा, मी त्यांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग पाहूया पुढे व्हिडिओ.
तर ही बघा, ही आहे सौर चूल, म्हणजे ही आहे सूर्यावर चालणारी चूल. तिचं तुम्हाला इमेज मी दाखवते आता. तर ही बघा, ही अशा पद्धतीने ही सौर चूल आहे, म्हणजे सूर्याच्या ऊर्जेवर, सूर्याच्या उन्हावर ही चालणारी चूल आहे. ही पहा, ही डबल बर्नर चूल आहे. हे जे पॅनल आहे, हे पॅनल जे दिसतंय तुम्हाला ब्लू कलरचं, हे पॅनलवरती आपल्या छतावर बसवलं जाईल आणि त्याच्यातून सूर्यप्रकाश शोषला जाईल आणि मग ही सूर्यचूल काम करणार आहे. याला अगदीच म्हणजे इलेक्ट्रिक पण नाही लागणार, गॅसही आपली बचत होणार आहे आणि खरंच खूप छान ही योजना आहे. अगदी मोफत आपल्याला ही सूर्यचूल मिळणार आहे. तर हिच्यावर आपण काय काय स्वयंपाक करू शकतो तुम्ही पाहू शकता. इथे दिलेलं आहे इडली, चपाती, भाजी, रवा, उपमा सर्व आयटम. आणि या ठिकाणी दिलेलं आहे अजून की बिर्याणी, बॉइल्ड व्हेजिटेबल म्हणजे भाज्या शिजवणं, फिश करी, माशांची देखील भाजी, बटाट्याची भाजी, सांबार, बॉइल्ड मिल्क म्हणजे दूध गरम करू शकतो, चपात्या बनवू शकतो, डोसा, चहा, कॉफी, बटाटे पण आपण बॉईल करू शकतो, उत्तप्पा असेल, सगळं पनीर करी, चिकन करी, जे काही आपण रोजच रोजच्या गॅसवर बनवत असतो ते सर्व आणि सर्व पदार्थ आपण या सूर्यचुलावर बनवू शकतो. तर अशी ही सूर्यचूल सर्व लाडक्या बहिणींना फ्रीमध्ये मिळणार आहे. ही एक सरकारची योजना आहे आणि इंडियन ऑइल तुम्ही पाहू शकता, इथं वेबसाईट आहे. इंडियन ऑइल या कंपनी थ्रू ही योजना राबवली जात आहे. तर नक्कीच सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. तर पाहू शकता याच्यामध्ये हे आहे तीन प्रकारच्या या सौर चूल आहेत, हे पाहू शकता तुम्ही. बघा, ही जी आहे एक नंबर, ही अशा पद्धतीने झूम करून दाखवते. तर हे जे आहे ब्ल्यू कलरचं हे जे पॅनल आहे, हे सौर पॅनल याला म्हटलं जातं. हे सौर पॅनल आपल्या गच्चीवर बसवलं जातं, म्हणजे आपल्या धाब्यावर किंवा जिथे ऊन येत असेल त्या ठिकाणी. आणि ही डबल बर्नर सोलर कुकटॉप आहे. Cooktops works independently simultaneously on both solar and grid electricity. म्हणजे हे फक्त सौर सूर्याच्या उन्हावर सुद्धा चालणार आहे आणि जर सूर्याचं ऊन नसेल तर ते तुम्ही त्याला विजेवर देखील लावू शकणार आहे. असा हा पहिला प्रकार आहे. त्यानंतर डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप, हा पण डबल बर्नर आहे, पण याच्यातलं जे हे एक बर्नर आहे तुम्ही पाहू शकता, एक बर्नर जे आहे ते सौर चुलीवर, सौर ऊर्जेवर चालणार आहे आणि एक जे बर्नर आहे ते इलेक्ट्रिसिटीवर चालणार आहे. म्हणजे एक फक्त एकावरच चालेल सौर ऊर्जेवर आणि दुसरं जे आहे ते फक्त इलेक्ट्रिसिटीवर चालेल. असं हे डबल बर्नर आहे, पण एक एक काम करतं वेगवेगळ्या ऊर्जेवर. तिसरा हा प्रकार आहे बघा, सिंगल बर्नर सोलार कुकटॉप. म्हणजे हे एकच बर्नर मिळणार आहे. म्हणजे आपल्या गॅसच्या शेगडीला जसं दोन बर्नर असतात किंवा एक बर्नर असतं, तशा पद्धतीने हा एकच बर्नर आहे आणि तो सोलारवर चालणार आहे.
तर अशा तिघांपैकी आपण कोणताही एक बर्नर इथे बुक करू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे ह्या कंपनींची नावं दिलेली आहेत. ह्या कंपनींची नावे पहा, पेगॉस पॉवर ऑफ इन्फा, ई शॉप सोलार, काहो वगैरे हे जे आहेत या कंपनीद्वारे हे बनवले गेलेले आहेत आणि त्यांच्यावर म्हणजे त्यांच्याकडून हे आपल्याला सोलार मिळणार आहे. सोलार कुकवेअर सिस्टीम जी आहे म्हणजे सौर चूल तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने इथे त्याला जॉईन केलेलं असेल. तर यासाठी करायचं काय आहे, फक्त आपल्याला एक फॉर्म फिल करायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर जो फॉर्म भरल्यानंतर मग आपल्याला आपल्या इथे किती अवेलेबल आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये, त्यानुसार ते आपल्याला संपर्क करतील. हे बघा इथे क्लिक here for inquiries किंवा मग इथे आपण क्लिक करायचं आणि हा फॉर्म आपण घरीच अगदी मोबाईलवरून, मी तुम्हाला मोबाईलवरच हे दाखवत आहे, तर मोबाईलवरच आपण हा प्रत्येकजण फॉर्म भरू शकतो. फ्री कॉस्ट आहे. त्याच्यानंतर हे पहा, असा त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हा फॉर्म ओपन होईल. इथे सुरुवातीला आपल्याला भरायचं आहे आपलं नाव, तुमचं जे नाव असेल ते सगळं नाव टाकायचं आहे. इथे आहे कंपनी, पण कंपनी आपण नाही टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर ईमेल ID, email ID हा गरजेचा आहे, तो आपल्याला टाकायचाच आहे. <coughs> त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट नंबर जो तुमचा मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवर म्हणजे ज्याच्यावर OTP वगैरे येतो आता चालू स्थितीतला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे म्हणजे तुमचं राज्य. त्याच्यानंतर येतं इथे डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहेत. <coughs> त्याच्यानंतर आहे फॅमिली साईज, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत, 4 आहेत, 5 आहेत, 6 आहेत, तुम्ही एकटे राहतात वगैरे, इथे तुम्हाला फॅमिलीची साईज द्यायची आहे. त्यानंतर number of LPG cylinder use per year, म्हणजे एका वर्षात तुम्हाला किती सिलेंडर लागतात इथे या रक्यानात तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी, म्हणजे सोलर पॅनल जे तुम्हाला मी दाखवलं आहे बघा, इथं ते हे जे आहे हे सोलर पॅनल, हे पॅनल बसवण्यासाठी जागा आहे का तुमच्या इथे, तर मग 2 बाय 2 मीटर म्हणजे 2 बाय 2 मीटरची जागा लागते आणि तिला आपल्याला क्लिक करावं लागेल. असं क्लिक केल्यानंतरच आपल्याला, नाहीतर हे जर केलं not available तर मग आपला अर्ज जो आहे तो विचारात घेतला जाणार नाही, आपल्याला इथेच क्लिक करायचं आहे. त्यानंतर नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायर्ड, तुम्हाला कोणत्या बर्नरचा हा सोलर चूल पाहिजे, ही चूल सिंगल बर्नरची पाहिजे की डबल बर्नरची, ते आपण इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर क्वांटिटी ऑफ सोलर रिक्वायर्ड, म्हणजे तुम्हाला किती सोलर पाहिजे, 1, 2, 3, 4, त्या पद्धतीने इथे तुम्ही लिहायचं आहे. आणि असं नाही आहे की हे अगदीच फ्री आहे, असं काही नाही, 1000 2000 काहीतरी तुम्हाला इथे पेड करावे लागतील, पण आपल्याला एकच दाब ते पेड करायचे आहेत आणि आपल्याला आयुष्यभर ते सौर ऊर्जेवर म्हणजे कोणतंही इंधन आपल्याला विकत घ्यायचं नाही आहे. तर खूप म्हणजे एवढी रक्कम मला तरी वाटतं की अगदी काही एवढी विशेष नाही आहे, 1001 रुपये, 1,500 जे काही असेल ते एकदा दिलं म्हणजेच नंतर द्यायचं गरज नाही आहे. आणि इथे एनी अदर क्वेरीजमध्ये आपण लिहू शकतो की आपल्याला कोणता बर्नर पाहिजे वगैरे, कोणतं काय, म्हणजे या तिघं जे तुम्हाला बर्नर दाखवले त्यांपैकी आपल्याला काय हवं आहे वगैरे असं आपण इथे लिहू शकतो. आणि त्यानंतर हे सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर खूप छान अशी ही योजना आहे. मला तर वाटतं प्रत्येक महिलेने या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि त्वरित करा, लवकरात लवकर अर्ज भरा, कारण की अगदी कमी आणि सीमित लोकांना हे मिळणार आहे. याचा म्हणजे मर्यादित कालावधीसाठी ही योजना उपलब्ध केलेली भारत सरकारने. तर प्रत्येकाने नक्कीच फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या सोलर सिस्टीमचा आणि सोलर कुकरचा फायदा मिळेल. तर पुढे भेटूया नक्कीच अशाच एखाद्या योजनेसोबत किंवा दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.